पण जे वास्तव्य आहे ते वास्तव्य मी मांडलं आहे.
आणि त्यांनी
महाराष्ट्र जळतोय, ते त्यांनी भावी पंतप्रधान व्हावं, भावी मुख्यमंत्री व्हावं, सगळंच त्यांनी व्हावं या दृष्टीने आरक्षणावरती जनजागरण आम्ही असणारं करतो. त्याचे सगळे पैलू आम्ही असणारं त्या ठिकाणी मांडतो. जे आंदोलन करतात त्या सगळ्या आंदोलन करताना मी भेटत असतो. त्याच्यामुळे असणारं आमची भूमिका भेटल्यामुळे बदलते किंवा न बदलते असं काही इश्यू नाही. हा, मी आत्ताही असं म्हणालो की देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांचं नकली भांडण आहे.
त्यांचा सहभाग पण होता.
पॉलिटिकली आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या मी असणाऱ्या शुभेच्छा देतो, त्यांना उदंड आयुष्य लागो हेही मी असं प्रार्थना करतो. पण जे वास्तव्य आहे ते वास्तव्य मी मांडलं आहे.
आणि त्यांनी
महाराष्ट्र जळतोय, ते सत्तेमध्ये यायला आहेत आणि सत्तेमध्ये येत असताना ज्या प्रश्नावरती जळतोय महाराष्ट्र त्याच्यावरती भूमिका घ्यायची नाही, त्याची कारणं काय आहेत ती मी लोकांसमोर मांडली.
शिवसेनेत तर म्हणतात की भावी पंतप्रधान आहेत उद्धव ठाकरे.
मान्य आहे मला, ते त्यांनी भावी पंतप्रधान व्हावं, भावी मुख्यमंत्री व्हावं, सगळंच त्यांनी व्हावं. पण ह्या ज्वलंत प्रश्नावरती की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठ्यांना OBCच्या कोट्यातून आरक्षण द्यावं, याच्यावरती त्यांनी बोलावं.
साहेब, येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी किती उमेदवार लढवतील, जेणेकरून आता आपण बघितलं गेलं.
आम्ही आता असणारं जे आहे ते महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी या दृष्टीने आरक्षणावरती जनजागरण आम्ही असणारं करतो. त्याचे सगळे पैलू आम्ही असणारं त्या ठिकाणी मांडतो. मराठा आणि कुणबी यांचं राजकीय मतभेद झाला असलं तरी चांगलं आहे मी म्हणेन, पण ते समाजाचा आणि सामाजिक होऊ नये याचीच त्यांनी दक्षता त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
साहेब, राज ठाकरेंनी 225 ते 250 जागी उमेदवार उभा करणार असं म्हटलेलं आहे.
शरद पवार सर,
Thank you very much. त्याला आम्ही काय करणार आहोत?
शरद पवार असं म्हणतायत की मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारनं आता तोडगा काढला पाहिजे आणि भुजबळ, जरांगे, लक्ष्मण हाके या सगळ्यांना एकत्रित बसवलं पाहिजे.
प्रश्न असा आहे, ही पळवाट आहे. मी असं म्हणतोय की राजकीय पक्ष म्हणून तुम्ही उद्या सत्तेमध्ये आला तर तुम्हाला तोंड द्यावं लागणार आहे आणि तुम्हाला उद्या तोंड द्यायचं असेल तर मग जरांगेच्या मागणीच्या तुम्ही बाजूने आहात की जरांगेच्या मागणीच्या तुम्ही विरोधात आहात, हे तुम्हाला असं स्पष्टपणे मांडता आलं पाहिजे. हे जे पळवाटा जे आहेत, या पळवाटा मी असं मानतोय की हे सगळेजण OBCच्या विरोधातले आहेत आणि म्हणून या पळवाटा चाललेल्या आहेत.
राजकीय नेते दोनच भूमिका घेतात, एक तर समर्थनातली किंवा विरोधातली, आणि त्याच्यामुळे समाज दुभंगला जातो असं देखील शरद पवार म्हणतायत.
प्रश्न असा आहे की तुम्हाला असणारं राजकीय भूमिका घेतली तर त्या राजकीय भूमिकेतून लोकांना तो प्रश्न कळतो.
असं आम्ही असणारं राजकीय भूमिका घेतल्यानंतर आमच्याबद्दल ना OBC नाराज आहे ना मराठा नाराज आहे. त्यांना माहिती आहे की ह्यांनी असणारी घेतलेली भूमिका प्रामाणिक आहे, कदाचित ती व्यवहारी नसेल त्या ह्याच्यामध्ये, पण ती प्रामाणिक भूमिका आहे.
साहेब, आपण पण जरांगे पाटलांना भेटायला गेला होता, त्यांच्याबद्दल
<coughs> माझं म्हणणं आहे, मी भेटायला गेलो होतो, मी हाकेनाही भेटायला गेलो होतो. जे आंदोलन करतात त्या सगळ्या आंदोलन करताना मी भेटत असतो. त्याच्यामुळे असणारं आमची भूमिका भेटल्यामुळे बदलते किंवा न बदलते असं काही इश्यू नाही आहे.
त्या भेटीत कधीच आपण त्यांच्या मागणीचं समर्थन केलेलं नाही आहे.
माझं आजही म्हणणं असं आहे, माझं जुनंही म्हणणं असं आहे की गरीब मराठा जो आहे आणि ही दोन ताटाची जी संकल्पना आहे ही वंचितचीच संकल्पना आहे की OBCच्या आरक्षणामध्ये मराठ्यांना घुसवण्यात येऊ नये, ही आमची भूमिका आहे.
एक मिनिट,
गरीब मराठ्यांना द्यायचं असेल तर त्यांचं वेगळं ताट दिलं पाहिजे आणि त्याबद्दल वेगळा विचार होऊ शकतो.
म्हणजे गरीब मराठा म्हणजे सर आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं पाहिजे असं वाटतं?
माझं म्हणणं आहे तो निकष वेगवेगळा निकष असतो आणि तो वेगवेगळा निकष वेगवेगळ्या ठिकाणी असतो. त्याला नुसतं आर्थिक म्हणून चालत नाही, तर त्याचे नॉर्म्स तुम्हाला ठरवावे लागतात. हा, मी आत्ताही असं म्हणालो की देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांचं नकली भांडण आहे, ते फसवण्याचं कारण आहे. याचं कारण असं आहे की जरांगे पाटील यांनी असणारं देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं आहे आणि टार्गेट करून OBCना असं वाटतंय की जरांगेच्या विरोधात कोण, तर देवेंद्र फडणवीस, म्हणून आपले देवेंद्र फडणवीस असा शब्दप्रयोग सुरुवात झालेला आहे. पण देवेंद्र फडणवीस ज्या पक्षाचे आहेत, भारतीय जनता पक्ष, ती या प्रश्नावरती भूमिकाच घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे असणारा हे नकली भांडण आहे, मी असणारा मानतोय. दोघांचं नकली भांडण आहे, ठरवून झालेलं भांडण आहे, OBCला फसवण्यासाठी चाललेलं भांडण आहे.
साहेब, काँग्रेसचे OBC नेते तुम्हाला भूमिका स्पष्ट करा म्हणतायत विजय वडेट्टीवार.
Thank you. त्यांना
एकदाची OBC बाबतची भूमिका.
असणारा मराठी कळत असेल, त्यांना माझी सगळ्यांना भूमिका माहिती आहे. Thank you. चला.
Thank you sir.